बऱ्याचदा तुम्ही एक प्रश्न मला विचारता की कुळदैवत माहीत नाहीत, मग कुळाचार करता येत नाही, मग अशा वेळेला जर आपल्या घरातील सदस्यांना त्रास झाला तर कुळदेवतेचा शोध कसा घ्यायचा, मूळ पुरुषाला काय करायचं, नाहीतर आपल्या मूळ पुरुषाचा आपल्याला पत्ताच जर नसेल किंवा ते कुठे आहेत, आपलं मूळ गाव कुठलं, त्यावेळेला नेमका त्रास सुरू होतो. आता त्याच्यातून कसा मार्ग बाहेर काढावा? आपण ज्या कुळात जन्म घेतलेला आहे त्या कुळाचा मूल पुरुषाने ज्या विशिष्ट शक्तिस्थानी आराधना करून आपला वंशवेळ उत्कृष्टपणे नांदवला आणि स्वतःच्या तपश्चर्येच्या व सत्कर्माच्या बळावर पुढे वंशोवंशी टिकवून ठेवला त्या शक्तिस्थानाला कुल म्हणतात. ज्या देवीची त्याने पूजा अर्चा केली ती देवी आपली कुळदेवता असते. कुळाची मालकी ही कुलदेवतेकडेच असते, पण आपल्या कुळाची रचना ही मूळ पुरुषाने केलेली असते. कुळात काही बिघड जर झाला तर मूळ पुरुषाचा कोप होतो. मूळ पुरुष हा शिवअंश जरी असला तरी त्याची उत्पत्ती विष्णू स्वरूप असते. जर कुळाचारात बिघाड झाला तर तोच दुरुस्त करू शकतो, पण त्यासाठी गुरु दत्तात्रय शक्ती किंवा स्वरूप महात्माच्या आधारे त्याच्यापर्यंत तुम्हाला पोचावे लागते. हे काही प्रमाणात उपासकाचे कुळ तारतात. कुळाची उपासना ही अत्यंत गुप्त असते. अधिकाऱ्याच्या हाताला ती लागू नये असा नियम असतो. पितृगण कुलदेवतेची आराधना करतात, तर उपासकाळ परिपूर्ण होण्यासाठी या दोन्हीही आराधना कराव्या लागतात. तेवढ्या अति उच्च कोटीचे आध्यात्मिक बळ त्याने प्राप्त करायचे असते. उपासक अडचणीत आहे याचा सरळ अर्थ त्याचे पितृ आणि कुलदैवत अडचणीत आहेत. उपासक दुःखी आहे याचा सरळ अर्थ त्याचे पितृ आणि त्याचे कुलदैवतही दुःखी आहे. ज्यावेळी कुळातील कुळधर्म कुळाचाराचा लोप होतो त्यावेळेस हळूहळू कुळाचा क्षय होतो, परंतु शक्यतोवर कुळदेवता आणि पितृगण आपला वंश संपू देत नाहीत. आपल्या बिघडलेली कुळात एखादा सत्वशील पुरुष अथवा सवाष्णी आणून पुन्हा उपासना मार्गाने वंश जसा होता तसा करून घेऊ शकतो. कुळामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश असल्यास त्याबाबत त्यांचा उपद्रव न होणे असे जर तुम्हाला करायचे असेल तर यासाठी मूळ पुरुषाची आठवण करावी लागते. त्याला शरण जाऊन कुळदेवीला राजी करण्यास सांगावे लागते.
कुळामध्ये बिघड झाल्यास घरातील वातावरण अशांत होते. वंशवृद्धी खुटणे, लग्न न जमणे, कर्त्या माणसाचे अकाली निधन होणे किंवा अपघात होऊन तरुण व्यक्ती जाणे, आत्महत्या यासारखे प्रकार होणे, तसेच स्वतःची जमीन घर नसणे, सहज नोकरी न लागणे, घरातील व्यक्ती वेडसर होणे किंवा त्यांचं विक्षिप्त वागणे, तसेच घरात सतत भांडणं होणे, नात्यांमध्ये दुरावा निर्माण होणे, जवळची नाती लांब होऊन एकमेकांच्या जीवावर उठणे अशी काही प्रमुख लक्षणं आहेत. तुम्ही कितीही कष्ट करा, तुमच्यात कितीही सामर्थ्य असू दे, तरी त्याचा काहीही उपयोग नाही. हातात आलेल्या गोष्टी निसटून सोनं जरी पेरलं तरी त्याची माती होते. सर्वसामान्य लोकांना तुळजापूरची भवानी, अंबाबाई, रेणुका, सप्तशृंगी, कालिका, खंडोबा, ज्योतिबा ह्या कुळदेवता आहेत असं माहीत असतं. वार्षिक भेट देऊन मानपान करतो असे सांगतात, पण फक्त एवढंच करून कुळाचार होत नाहीत, कारण प्रत्येकाच्या मूळ पुरुषाची वेगवेगळी रीत असते, त्याने तशी चालरीत बनवलेली असते. त्यामुळे आपला मूळ पुरुष कोण आणि तो कोठे आहे याचा पहिले शोध घ्या. मग कुळदेवता आपोआप तुमच्यावर दया दाखवेल. यासाठी आपल्या मूळ गावाचा शोध घ्यावा. आपले पूर्वज कुठून आले याचा विचार करावा. आपल्या मूळ गावाचा विसर पडू नये यासाठीच काही पूर्वजांनी आपल्या गावावरून आडनावे ठेवली होती, याचा थोडासा विचार करा. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या जर काही सूचना असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमधून मला सांगा. तसेच आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलच्या दत्त माझा लाडका याच्यावर तुम्ही मेल करू शकता. तुम्हाला मेल ID स्क्रीनवर दिसेल. तुमचे काही समस्या असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री गुरुदेव दत्त.